मित्रांनो नमस्कार, मी सध्या हॉटेल संदीप या ठिकाणी आलेलो आहे. बेलापूर खुर्द या परिसरातील हे अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे. कंदुरीचं जेवण या ठिकाणी मिळतं. आपण ज्यावेळी बाहेर जातो त्यावेळी आपण तिथले जे ग्राहक असतात, विशेष करून जे फॅमिलीसह जेवणासाठी येतात, त्यांची प्रतिक्रिया नेहमी घेत असतो की तिथलं जेवण कसं वाटलं आणि या हॉटेलबद्दल काय वेगळंपण होतं. तर मित्रांनो, एका तरुण शेतकरी मुलानं हे हॉटेल सुरू केलेलं आहे. विशेष म्हणजे या हॉटेलमध्ये सर्व घरगुती मसाले असतात आणि त्या मसाल्याच्या माध्यमातूनच सर्व जो रस्सा असतो, मटण असतं, ते तयार केलं जातं. 300 रुपयामध्ये इथे mutton thali मिळते, फुल mutton thali, आणि 250 रुपयामध्ये chicken thali मिळते. तर अतिशय चांगलं जेवण आहे आणि इथला जो परिसर आहे तो सुद्धा अतिशय ग्रामीण आहे. या ठिकाणी आजूबाजूला शेती आहे. तर आपल्यासोबत खवय्ये जे आहे त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार, मी राजू साळवे, श्रीरामपूरून आलो. मी माझी फॅमिली घेऊन दर रविवारी मी संदीपकडे जेवायला येत असतो. कंदुरी जेवण जेवायला येत असतो. चिकन पण खातो, मटण पण खातो, दोन्ही पण घेत असतो आम्ही, जसं लागेल तसे. सर्व्हिस पण चांगली आहे, टेस्ट पण चांगली आहे आणि घरगुती जेवण असल्यामुळे आणि खूप छान टेस्ट आहे त्यांची. जेव्हा तुम्ही जेवढं जेवढं खाताल तेवढी तेवढी मजा वाटते खाण्याला पण. दर रविवारी आम्ही येत असतो इथे नेहमी.
या हॉटेलबद्दल तुमचा काय अनुभव आहे?
अतिशय सुंदर आणि स्वच्छता फार चांगली, सर्व्हिस चांगली. सगळे जे मेंबर्स आहेत, संदीपने जे जे माणसं चांगले ठेवले आहेत, खूप चांगले, कुक पण चांगले आहेत आणि तंदूर रोटी वगैरे, भाकरी, चपाती सगळ्या काही व्यवस्थित देतात ते. कुठलीही जळकी विळकी भाकर देत नाही, काही नाही. तुम्ही किती गर्दी असो, तुम्हाला सगळं स्वच्छ जेवण भेटणार. स्वच्छ ताटं पण असतात, सर्व्हिस पण चांगली असते. मी गेले 4-5 वर्षापासून जेवण करतो. कुठल्याही फॅमिलीला आमच्या कुठलाही त्रास नाही, काहीच नाही. इथं बड्डे सेलिब्रेशन असतं आमचं, लग्नाच्या पार्ट्या वगैरे असतात, मॅरेज पार्टी वगैरे आम्ही इथंच करतो. आम्ही संदीप सोडून कुठं जात नाही. कंदुरी मटण असल्यामुळं खूप गर्दी असते, तर गर्दी असली तरी जेवण वेळेवर भेटतं. इथं क्वांटिटी पण चांगली आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. हे दोन्ही गोष्टी चांगल्या असल्यामुळं इथं फार चांगलं, म्हणजे कुठलाही त्रास होत नाही कधीच. कंदुरीमुळं फार फायदा होतो. एक 300 रुपयाच्या डिशमध्ये एक माणूस पूर्ण जेवतो. मग त्यात अंडे असतात, 2 भाकरी असतात, राईस असतो, त्यानंतर सुकटा चटणी, त्यानंतर जसा पाहिजे तसा रस्सा जास्त मिळतो. भाकर म्हटले तर भाकर पण मिळते जास्त, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम होत नाही. 300 रुपयात माणूस पोटभर जेवतो.
रसिका राजीव साळवे. खूप छान आहे, म्हणजे रिफ्रेशिंग पण आहे, रिलॅक्सिंग पण आहे आणि सगळं व्यवस्थित आहे. जेवण वगैरे पण खूप छान असतं, टेस्ट वगैरे पण खूप छान असतं.
आईचा हातचा स्वयंपाक चांगला वाटतो की इथला जेवण चांगलं वाटतं?
म्हणजे दोन्ही छान आहे, पण इथलं पण असं जास्त चटपटीत आणि जास्त चविष्ट वाटतं.
मित्रांनो, त्याचं कारणच एक आहे की या ठिकाणी जे बोकडाचं जे मटण केलं जातं, म्हणजे साधारण दिवसभरामध्ये 7 ते 8 बोकडाचं मटण तयार केलं जातं आणि एका डेगीमध्ये आणि एकत्र शिजवलं जात असल्यामुळे साहजिकच आहे त्याची चव वेगळीच लागणार आहे. त्याचमुळे इथे जे ग्राहक आहे ते नेहमी येत असतात. इथे आल्यानंतर जो ग्रामीण पद्धतीचा जो फील आहे तो या ठिकाणी घेता येतो. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, sandip salve या तरुण शेतकरी मुलाने हे हॉटेल सुरू केलेलं आहे. विशेष म्हणजे संदीप यांचं वय आज 26 वर्ष आहे आणि ते जवळपास 10वी सुटल्यानंतर हॉटेल व्यवसायात आले. त्यांनी छोटी मोठी कामं केली, नंतर ते कुक म्हणून ते काम करू लागले आणि त्यांनी स्वतःचे हॉटेल स्वतःच्या बळावर सुरू केलेलं आहे. शेतकरी पुत्राचं हे हॉटेल आहे. खूप संघर्षातून आलेलं या तरुणाचं हॉटेल आहे.
ग्रामीण पद्धतीचं जेवण आहे. म्हणजे बाहेर आपण कुठल्याही हॉटेलमध्ये जेवायला गेलो तर दुसऱ्या दिवशी त्रास होतो, परंतु इथल्या हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर कुठलाही त्रास होत नाही. त्यामुळे ते फॅमिलीसह येणाऱ्यांची संख्यासुद्धा खूप मोठी आहे. तर तुम्हीसुद्धा या ठिकाणी येऊन इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.